नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद या अंतर्गत सफाई कामगार यासाठी 6 उमेदवारांची निवड यादी तसेच 1 उमेदवारांची प्रतीक्षा यादी. तर याकरता अर्ज सुरू झाले असून वेतन 16,600 पासून ते 52,400 पर्यंत आहे. तर लक्षात घ्या, अर्ज करण्याची शेवटची तारीख 10 एप्रिल आहे. सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला अर्ज येथील पत्त्यावरती पोस्टाने म्हणजेच फक्त स्पीड पोस्टलच्या माध्यमातून पाठवायचा आहे. तर पात्रता येथे पाहू शकता की उमेदवार हा भारताचा नागरिक असावा, किमान चौथी उत्तीर्ण असावा, तसेच 18 ते 38 वर्ष वयोगट उमेदवार अर्ज करू शकतात. तर लक्षात घ्या, मागासवर्गीय प्रवर्गांसाठी 43 वर्षे मर्यादा असणार आहे. तर अशा प्रकारे येथे पात्रतेच्या उमेदवारांकरता अटी देण्यात आल्या आहेत, त्या संपूर्ण अटी येथे पाहून घ्यायच्या आहेत. तसेच येथे पाहू शकता की अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे, तर यामध्ये पाहू शकता की शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे गुणपत्रक यामध्ये चौथी, सातवी, दहावी, बारावी यापैकी चालेल. तसेच जन्मतारखेचा पुरावा लागणार आहे. तर याचबरोबर उमेदवार दिव्यांग असेल तर त्याचा दाखला जोडावा लागेल. जातीचा दाखला मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांसाठी, सफाई कामाचा पूर्वानुभव असल्यास अनुभव प्रमाणपत्र, महाराष्ट्राचे डोमेसिल सर्टिफिकेट, विवाहित महिला उमेदवारांच्या बाबतीत जर उमेदवाराने नाव बदलले असेल तर नाव बदलाबाबतचे दस्तऐवज म्हणजे शासकीय राजपत्र किंवा सक्षम प्राधिकारी यांनी जारी केलेले विवाह प्रमाणपत्राची सत्यप्रत, त्यानंतर सेवा योजन कार्यालयात नोंदणी केली असल्यास नोंदणी प्रमाणपत्राची प्रत, इतर विशेष अर्हता असल्यास त्याचा दाखला आणि न्यायालय प्रशासनाने विचारल्यास इतर कोणतेही दस्ताऐवज. तर अशा प्रकारे संपूर्ण कागदपत्रे तुम्हाला जोडून अर्ज स्पीड पोस्टने करायचा आहे. तर येथे मूल्यांकन पद्धती देण्यात आली आहे. प्रात्यक्षिक परीक्षा 30 गुणांची असेल, किमान 15 गुण हवेत. त्यानंतर शारीरिक कार्यक्षमता चाचणी 10 गुण आणि तोंडी मुलाखत 10 अशा 50 गुणांची परीक्षा होणार आहे. तर लक्षात घ्या, संपूर्ण माहिती पाहून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे येथे अर्ज देखील देण्यात आला आहे. हा अर्ज तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. अर्जावर फोटो चिकटवायचा आहे. तुमचं नाव, पिनकोड, त्यानंतर कायमस्वरूपी पत्ता, त्यानंतर नॅशनॅलिटी अशी संपूर्ण माहिती भरून तुम्हाला हा संपूर्ण अर्ज, त्याचबरोबर येथे पाहू शकता की प्रतिज्ञापत्र, त्याचबरोबर चारित्र्य प्रमाणपत्र, तर अशी संपूर्ण माहिती भरलेला अर्ज सोबत डॉक्युमेंट जोडायचे आहेत आणि सहचा अर्ज येथे दिल्या पत्त्यावरती तुम्ही पाहू शकता की येथे पत्ता दिला आहे, त्या पत्त्यावरती तुम्हाला सहचा अर्ज स्पीड पोस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे ही माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.